पाटील लावलाय मी त्याच्या.
माहिती का?
दादाला काय लागत नाही शेतात जायला, बस मला लागत नाही, मला लागत.
काय लागत नाही. हो हा, मग ते अंधश्रद्धा असते त्याला, ती दाताना झाली पण दात निघाला नाही, त्याला काय होत नाही.
दादा जेवण सुद्धा करते आज रात्री, पण घरी जरी तासभर शेतात एक तास फक्त शेतात त्याला थांबू दे.
हा, खट राहतंय, पळत आहे. होय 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 खट राहतंय म्हणलं की ठीक आहे. ह्याकडे त्याकडं पाणी पितात. इथं काय ह्याचं तेव्हा काय कळत नाही, पण पाण्याला आला असेल बहुतेक.
नाही
ते नव्हतं तिथं नको ओले बोलू आत बघायला.
ह्याची पांढरे सगळे मला ती पूस लागायची,
हा,
पूस लागायची पांढरे
कुठ नाही येत हे
आला नाही पण आहे नाही इतका बी नाही होत.
मग. हा,
मग बोल म्हणजे द्या पाणी देण्याबद्दल,
आता पाणी द्यायला तरी आता हे काय लुंबी पडली, आता लुंबी पडल्यावर पाणी जास्त लागलं ना, किचरा होतं नाही
पाणी देण्याबद्दल काय नाही, पण हो
नाही तर किचरा होतो मग पाणी लागतं.
लागते पाणी पण बोल
हां, दोन दिवसांनी पाणी वाचून राहायला लागले. अंधारात पाणी द्यायचं नाही ह्याला, काय दिसत नाही, कळत नाही.
कुठं झाला इथं खाली
कुठं बघायला श्रद्धा मला कोण चाललंय का कुठं? हसू यायला लागली नक्की नाकाला, हसू यायला लागली नक्की नाकाला, मग लय हसू येतंय.
आता वाकडं दाखवू लागला
हा
त्याला, परत आई लागत नाही ना बाप लागत नाही, शेतात आई शेतात असलं का?
हा श्रद्धा आहे ना त्या गोट्याचं पोरग ती सुद्धा सगळं रानात हिंडतंय, माझ्याकडे सुद्धा येते ती पोरग. एवढं दाखले बाबा, काल आले आले आणि परत राहिले ते राहिले. बघा उद्या येऊन आपण हे काही ढिगार दाखले आड्याले नाही.
माझ्या परवा येतो म्हणजे
हां नाही, आम्हीच परवा या मग सांग म्हणलं पांढरा आणि ती ह्यानं सकाळी दायवारा आठ दिवस झाले, उद्या आठ दिवस होते. आपल्या सर चांगला मारा हे काय ढिगार मोठमोठ पडलेला आहे. ठीक आहे, मी गोळा केला. आता आमचा प्लॅन आहे काय म्हणून काय, आम्ही बुडक्या लावणार आहे. पांढरं पडायला लागले पांढरं. ठीक आहे कलर.
दादा इकडे या, इथं असं दाख. दादा
अरे काय त्यात नसतं जायचं राम. काय हा चल
<laughs> चले माकडा.
चल लवकर, मी चालली बघ, बसतो. चल.
नाही काय कामाला का सगळ्यात जास्त ह्याचं रान होतं गवताचं, ह्याचं गवतच आलं
का हां
पिलू मी चालले बरं का, बाय बाय
मी तर गावच्या बेने बेने गहू करायला आलो.
बाय.
लागले पाणी मग कुठं कुठं तर.
म्हणलं की तणाची काय अजून नव्हती गरज, मला खताची गरज आहे जरा. जरा ह्याच्यात ही नाही, ताकद नाही राहणार.
कुठं कुठं जिथं वसन अडकलं का तिथं वसन वासा जास्त
हा पण द- काय तर अडचण.
वसन वसन हे जे गवत गवत होतं
चल
हा
वसत गवत अडकलं की त्यांना वर केलं की तिथं गवत
नीट बघून चल, काटा टोच त्याला. चल
लय छान आहे ते.
त्याला दोन तीन डोस टाकायला खरं आणि परत म्हणलं
हा नाही नाही आम्ही तीच म्हणा मी जर खत टाकलं सुपारी एक एक दोन पिशवी जास्त खत टाकलं.
युरिया टाका, सुपर टाका, अजून म्हणलं तर हे टाका, झिंक आणतो दोन तीन
हा कुठलं खत टाकायचं
तर रोहिणीच्या नावावर परवा झिंक टाकलं का?
गवत नाही अजून नाही गवत नाही. म्हणलं बाबा हिरवी तिची आणखी काही दोन चार हजार रुपये द्यायला झाली की नाही वाटत.
चल चल चल, मला ते बापराला पुढे घालून परत थंडी सुटली बंद झालं.
होय मग कुठे गवत नाही उलट लय गवत चांगला आला ही
हिरीला बघून येऊ की.
फवारायचं आहे पण एवढं पाणी देऊन फवारायचं. शंभर दीडशे शंभर शंभर एकर पाणी लागलं लागत नाही पाणी शंभर सव्वाशे बसलाय.
सोलर घेऊन द्यायला पाहिजे होता आई.
ते बुजवून घेतलं इथनं पाणी येत होतं नीट केलं होतं पाणी. मग ती जाम अशीच वाट सुद्धा जाते अशी तशी नाही तशी.
तेच म्हणतो ते दोन्हीच्या बांधात ना जेसीबी आला ना.
हम्म
ए चल की बा,
वाजता बघितला की नुकबुक लावलेली
काय करतोय दादा तू? बघू.
माती मऊ माती मऊ माती थोडंसं.
दादा इतका उशीर गहू सुद्धा उपटीत नाही,
नाही नाही उपटत कांदा सुद्धा उपटत नाही नाही उपटत रानात.
पिकाला काहीच करीत नाही.
हां रानात सुद्धा कांदा उपटत नाही काय नाही, माती खेळते नुसती तिथं बी. आणि तिथे काय मी माती नुसती खेळते.
चल ए पोरा चल.
नाही येणार की गवत पुन्हा आता नाही अजून नाही होत.
माझं म्हणणं काय माहिती आहे का, थोडं राहणार दोन किती रे आता टाका गहू वाढा नाही म्हणावा म्हणावा असं वाढा ना कस नाही राहणार.
हम्म. काय काय होय पंधरा दिवस झाले गव्हाला.
काही जास्त दिवस झाले
काय लय छान आहे ही.
नाही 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 वीस दिवस झाले ते
उरलं कांदा काढल्यावर पेरला. आता एकादशीला गेलतो की पंधरा, आता एकादशी आली. उरलं कांदा काढल्यावर पेरला ही माझं ट्रॅक्टर तसंच वाचून आला, काढल्यावर पेरला. म्हणले की लगे लगे पाणी दिलं आम्ही नऊशेला.
पला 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 पला.
ते ओलं उगवलं. दोन तर पाणी दोन तीन पाणी झाली.
<laughs> नाही झालं काय?
तीन झाली. मी एक दिवस बँगलोरला गेलो, पुन्हा त्यांनी त्यांचे दिवस पाच दिले पेरले पेरले गेले.
चला चला इकडे.
चला
पाणी लय लागत नाही.
त्याला किती चालायचं हाताला सुद्धा धरून नाही टायरा वायरा पळायला लागली बाहेर बघ कसं पळते टायरा वायरा हाताला सुद्धा धरून नाही इकडे इकडे आपले त्याच्या काटायचं तिकडे इकडे ये.
त्याला कसं होतंय, शेतात यावं लागत असतं, पण कुठे आणायचं
म्हणजे आई तरी म्हणजे स्वतःला आता अजिबात नाही नका म्हणली चला आजारी पडतो
त्याला? चिमण्या पाखरा बघतोय, गवत बघतोय, झाडं झुडपं बघून पळतंय पळतंय असं हाय का, रडतंय का काय करतंय
मग आणि उलट ते खाताय पिताय चांगलं, झोपतंय सुद्धा पुन्हा त्याला कटाळून येतंय, कटाळतंय.
त्याला हजार.
आता आम्ही रानात काम केलं कटाळा येतं, झोपतोय माणूस, जेवून पडतंय. ती लगेच मध्ये थोडं सुद्धा यायला आता काय करावं मग.
नाही ते आता तिकडं अजून त्याला म्हणतो ते.
तिकडे तिथल्या तिथं सुद्धा येत नाही ना चार पाच.
हा पंधरा फेब्रुवारी
मग पाहिजे तर नुसतं उठलं की लगेच चालत नाही मग.
दोन महिन्यात निघतात कांदा.
म्हणजे कांदा नाही तिथं गहू लय भारी आलाय ह्याच्यात.
ज्वारी चांगली होती.
होय होय. कुठं आहे कुठं इकडे जायचं कुठं चांगलं काम आहे.
पाक काळी भंगार झाली गाई, केस पाक काळी भंगार झाली.
हा वरच लावलंय तेवढं सारख्या त्याचं एक पुढे वीस रुपये लय त्यात येत नाही. आता लय लय हसायला लागले. मग कसं होतं, लय आता हसू यायला लागले.